राज्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी आज मतदान पार पडलं. उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत आता बंद झालंय. राज्यात सुमारे अठ्ठावन्न टक्के मतदानाचा अंदाज आहे. बुलढाणा दुपारी साडेतीन वाजेपर्यंत एकोणपन्नास पूर्णांक पूर्णांक चार टक्के मतदान, Chandrapur मध्ये साडेतीन वाजेपर्यंत एकोणचाळीस पूर्णांक सत्याऐंशी टक्के मतदान, कोल्हापुरात साडेतीन वाजेपर्यंत एकसष्ट पूर्णांक नव्याण्णव टक्के मतदान, संभाजीनगरात साडेतीन वाजेपर्यंत पंचावन्न पूर्णांक सदतीस टक्के मतदान, तर रत्नागिरीत साडेतीन वाजेपर्यंत अठ्ठावन्न पूर्णांक एकतीस टक्के, जळगावात चव्वेचाळीस टक्के, नाशिक जिल्ह्यात सेहेचाळीस टक्के अशा प्रकारे दुपारी साडेतीन वाजेपर्यंतची ही आकडेवारी आहे. एकूण मतदानाचा सरासरी दर पाहता हे मतदान सुमारे पंचावन्न ते साठ टक्क्यांच्या पलीकडे जाईल अशी स्थिती आहे.
आणि आमचे राज्यातले ठिकठिकाणचे प्रतिनिधी आपल्यासोबत आता जोडले जातील. सुरुवातीला कोल्हापुरात जाऊया, शेखर पाटील आपल्यासोबत आहेत. शेखर, दिवसभर मतदानाचा नूर कसा राहिलेला आहे? विशेषतः अनेक ठिकाणी राडेबाजी बघायला मिळालेली आहे.
नम्रता बरोबर आहे. कोल्हापूर जिल्ह्यात देखील काही ठिकाणी अशीच राडेबाजी झाली. कागलमध्ये सुरुवातीला काही तृतीयपंथी लोकांनी त्या ठिकाणी भानामतीचा प्रकार केला गेल्याचा म्हणत त्या ठिकाणी दंगा त्या ठिकाणी काही वेळ झाला होता. आणि त्याच प्रकारे सांगली असू दे, सातारा असू दे, या जिल्ह्यांमध्ये सुद्धा राडेबाजी जी आहे ती पाहायला मिळाली. अनेक ठिकाणी बोगस मतदान केल्याचा आरोप जो आहे तो करण्यात आला. तर कोल्हापुरातल्या वडगाव या ठिकाणी देखील काही जणांनी राडा करण्याचा प्रयत्न केला, पोलिसांनी त्यांना ताब्यात देखील घेतलेला आहे. कागलमधल्या एका मशीनवरती निळ्या रंगाची शाई त्या ठिकाणी लावण्यात आली होती, त्यामुळं काही काळ मतदान देखील बंद झालं होतं. त्यावरून काही काळ दंगा देखील त्या ठिकाणी पाहायला मिळाला होता. मात्र पुन्हा एकदा ती प्रक्रिया सुरू झालेली आहे. मात्र ही राडीबाजी जी आहे ती कोल्हापूरसाठी खरं तर नवीन नाही. प्रत्येक वेळीच असं कुठल्या ना कुठल्या कारणावरून अशा पद्धतीचा राडे होत असतं. एखादं मशीन जरी बंद पडलं तरी त्या ठिकाणी दोन्ही गटाचे कार्यकर्ते जे आहेत ते या यंत्रणेला धारेवर धरत असतात आणि त्यावेळी राडा त्या ठिकाणी होत असतो. मात्र यावेळच्या अनेक ठिकाणी बोगस मतदान असू दे, काही पैसे वाटण्याच्या कारणावरून, काही ठिकाणी गाडी तपासल्याच्या कारणावरून दोन गटांमध्ये वाद झाल्याचे देखील घटना आता घडलेल्या आपण पाहिलेल्या आहेत.
हम्म
मात्र कोल्हापुरात आता विशेष करून या सगळ्या राडेबाजीच्या वेगळी एक बातमी खरं तर सांगू इच्छित इच्छितो, कारण माझ्या मागे जी रांग आता पाहतोय, मतदानाची प्रक्रिया पूर्णपणे संपलेली आहे, मतदानाची वेळ संपलेली आहे खरं तर. मात्र तरी देखील जवळपास माझ्या मागे दीड हजारहून अधिक मतदार जयसिंगपूरमधल्या एका मतदान केंद्राबाहेर उभे आहेत. त्याची दृश्य सुरुवातीला मी दाखवतो. कोल्हापुरातलं जयसिंगपूर या ठिकाणी असलेलं दहा नंबर प्रभाग क्रमांक आहे आणि त्या दहा नंबर प्रभाग क्रमांकाचं एक मतदान केंद्र आहे आणि त्या ठिकाणची ही दृश्य आपण जर रांग पाहिली तर शेवटचं टोक कुठे आहे आपल्याला या ठिकाणी शोधावं लागणार आहे, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात सायंकाळच्या वेळी लोक मतदानासाठी बाहेर पडलेली आहेत. या सगळ्या मतदारांना मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी, शेवटच्या व्यक्तीला मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी जवळपास रात्रीचे नऊ वाजण्याची शक्यता आहे, कारण या ठिकाणी मतदान कक्ष जर बघितले जवळपास तीन ते चारच आहेत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात आता हे मतदार आल्यामुळं सायंकाळी रात्रीचे नऊ वाजण्याची शक्यता जी आहे ती आता इथल्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांकडून व्यक्त केली जाते. मात्र ही सगळी दृश्य कोल्हापुरातली आहेत. कोल्हापुरात दरवेळीच मतदानाचा टक्का जो आहे तो राज्यात अव्वल असतो. दरवेळीच मतदान मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उत्स्फूर्तपणे होत असतं आणि त्याचंच उदाहरण हे म्हणावं लागेल. अनेकांच्या प्रतिक्रिया काही वेळापूर्वी आपण घेतल्या, त्यांच्याकडून हेच उत्तर आलं की आपल्याला.
नक्कीच शेखर, अशाच प्रकारे आपण जाऊया संदीप राजगोळकरांकडे. कोकणातून आपल्यासोबत सावंतवाडीला संदीप राजगोळकर आहेत, त्यांच्यानंतर मी तुमच्याकडे परत एकदा येईन. आपण आधी पहिल्यांदा सगळीकडचा आढावा घेऊयात. संदीप, तुम्ही कुठे आहात या क्षणी आणि तिथे काय परिस्थिती आहे मतदानाची?
नाही, सिंधुदुर्ग जिल्ह्यात जवळपास चार नगरपालिकांसाठी आज मतदान पार पडलेलं आहे. दुपारपर्यंत काही ठिकाणी रांगा लागलेल्या होत्या, मात्र आता सगळी मतदान केंद्र केंद्र जी आहे ती प्रसन्न ओस पडलेले चित्र पाहायला मिळते. प्रामुख्यानं चार नगराध्यक्ष पदांसाठी जवळपास अठरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते आणि ही निवडणूक खरं तर गाजली ती आरोप प्रत्यारोपांनीच, प्रामुख्यानं राणे बंधूंमध्ये. आणि आज मतदानाला सुरुवात होण्यापूर्वी काल रात्री दोन गाड्या पकडण्यात आल्या, ते सगळं प्रकरण गाजलं. आज दिवसभरामध्ये निलेश राणे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी असतील, पोलीस ठाणे असतील, तिथं जाऊन थेट प्रश्नांची सरबत्ती अक्षरशः केली, ती सगळी परिस्थिती पाहायला मिळाली. दुसरीकडे संदेश पारकर यांनी तीस कोटी रुपयांनी नगराध्यक्षपद मागितलेलं होतं भाजपमध्ये यायला, असा आरोप जो आहे तो नितेश राणे यांनी केलेला होता. अशा सगळ्या पद्धतीनं खरं तर ही पूर्ण निवडणूक गाजली आणि चार नगराध्यक्ष पदांसाठीचे जे उमेदवार आहेत त्यांचं भवितव्य आता ई व्ही एम मशीनमध्ये बंद झालेलं आहे. महत्त्वाचं हे की उद्या जो निकाल होता तो आता लांबल्यामुळं धाकधूक जी आहे ती आता वाढलेली आहे, कारण तब्बल एकवीस तारखेपर्यंतची वाट बघावी लागणार आहे सगळ्या उमेदवारांना, राजकीय पक्षांना आणि नेत्यांना. त्यामुळं उद्याच्या निकालाचा ताण जो आहे तो प्रशासनावरचा असेल, पोलिसांवरचा असेल, तो आता कमी झालेला आहे असं म्हणता येईल. बघावं लागेल आता नेमकं मतदार राजा कौल कुणाला देत होते. प्रसन्न,
अगदी नाही, राणे बंधूंमधलं विशेषतः जो काही कलगीतुरा इथे होता तळकोकणामध्ये ते वैशिष्ट्य राहिलेलं आहे आणि अगदी आजपर्यंत हे आरोप प्रत्यारोप संदीप सुरू होते.
पुन्हा
अगदी बरोबर आहे. खरं तर एकमेव कणकवली हे शहर असं होतं की भाजप विरोधात सर्व पक्षीय त्या ठिकाणी एकत्र आलेले आहेत, त्यामुळं तिथूनच खरं तर या वादाला जे सुरुवात आहे ती झालेली होती आणि निलेश राणे वेगळे, नितेश राणे वेगळे अशा पद्धतीचं हे चित्र कोकणामध्ये पाहायला मिळालं.
हो
प्रामुख्यानं दोन्ही भावांनी एकमेकांवर टीका केली नाही, कारण एकनाथ शिंदे ज्यावेळेला आले होते तेव्हा देखील त्यांनी निलेश राणे यांचं कौतुक करत निलेशच बाजी मारतील असं म्हटलं होतं आणि त्याच्यावर खरं तर नितेश राणे यांनी देखील म्हटलं होतं की ते एका पक्षाचे आमदार आहेत, त्यांच्या पक्षाचे प्रमुख हे बोलू शकतात त्या तशा पद्धतीनं, आणि ते त्यांचं त्याचं त्यांनी समर्थन देखील केलं होतं. मात्र दोन्ही बंधूंनी एकमेकांवर टीका करणं खरं तर टाळलेलं होतं. नम्रता,
आपण पुन्हा एकदा जाऊयात कोल्हापूरला, जिकडून आपल्यासोबत शेखर आहेत. शेखर, तुम्ही मगाशी काही प्रतिक्रिया जाणून घेत होता. इतक्या उशिरापर्यंत हे मतदान होत आहे, दिवसभर आज तसा मतदानासाठी काही ठिकाणी सुट्टी सुद्धा जाहीर झाली होती. नेमकं काय कारण ठरलं की हा एवढा उशीर झाला, काय कारण होती?
प्रसन्न सर, मी हे कारण देखील जाणून घेण्याचा प्रयत्न केला, काहींच्या प्रतिक्रिया देखील घेतल्या. मी पुन्हा एकदा जर आपल्याला वेळ असेल तर त्या लोकांच्या प्रतिक्रिया देखील घेईल. मात्र सुरुवातीला ही जी दृश्य पुन्हा पुन्हा आपण दाखवूया, कारण एवढी गर्दी विधानसभा निवडणुकीच्या वेळी देखील झाली होती. जवळपास नऊ वाजले होते इथले मतदान प्रक्रिया जी आहे ती पूर्ण व्हायला आणि आता देखील आपण ही दृश्य बघतोय. जयसिंगपूरमधल्या प्रभाग क्रमांक दहा या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती असलेली ही गर्दी, मतदानासाठी असलेली ही गर्दी सगळी आहे. काही लोक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण घेऊयात. किती वेळापासून खरं तर ते या मत रांगेमध्ये, कधीपासून रांगेत आहे?
तरी दीड दोन तास झालं आम्ही रांगेमध्ये आहे. अतिशय रोमांचक पद्धतीने इथं मतदान होत आहे.
पण एवढ्या वेळानं वेळानं का मतदान आता वेळ देखील संपत आले, एवढा वेळ का झाला?
दुसरी गोष्ट वेळ
आज सुट्टी देखील जाहीर केली.
काही लोक कामावर गेलेले त्यामुळे लेट झालं आहे. आम्ही तर कामावरूनच आलो आहे दुपारी तीन नंतर. बाकीच्यांचं काय आपल्याला माहीत नाही कशामुळे झाले काय वगैरे.
कधीपासून आहेस तू रांगेत?
तरी एक पाऊण तास झाला की.
हा, तू कधीपासून आहे?
हो.
तास तासभर झाला.
का वेळ झाला?
घरी पाहुणे आले ते, त्यांचं पण मतदान होतं, मग त्यांना तिथं अजून ड्रॉप करायचं होतं म्हणून लेट झालं मला.
तुम्ही किती वेळ झाला आलाय आणि का वेळ झाला?
दीड तास झालं कामाला गेलो होतो. काम सुटल्यानंतर साडेचारला आलोय मी इथं. साडेचारपासून इथं उभारलोय.
काही महिला देखील आहेत प्रसन्न सर, त्यांच्या देखील आपण प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. आजीबाई देख, कधीपासून आलाय रांगेत आहे? किती वेळ झाला?
साडेपाच दोन तास झाले की.
झाले दोन तास.
हो हो.
एवढा वेळ का केला मग मतदानाला?
मतदान झाला वेळ, एकमेकाची वाट बघत.
किती वेळ तुम्ही?
दोन तास झाले.
सध्या ज्ञानेश्वरकडे जाऊया.
देखील आहेत.
ज्ञानेश्वर चौथमल आमचे प्रतिनिधी आहेत पुण्यातून आपल्यासोबत. पुणे जिल्ह्यात सुद्धा अनेक ठिकाणी रोमांचकारी लढत दिसून आलेली आहे. ज्ञानेश्वर.
जवळपास बारा नगर परिषदांसाठी पुणे जिल्ह्यात आज मतदान जे आहे ते झालेलं आहे आणि बिबट्याचं सावट या सगळ्या मतदान प्रक्रियेवरती होतं. सगळ्यात सुरुवातीला जर आपण बघितलं असेल, सुरुवातीच्या सकाळच्या टप्प्यात तर लोक घराबाहेर फारसे पडलेले नव्हते, कारण साडेसातला जेव्हा मतदान सुरू झालं तेव्हा लोकांची तशी गर्दी झालेली नव्हती. जेव्हा दहा वाजून गेले, दहा अकरा बारा आणि दुपारी लोक घराबाहेर जास्त पडलेले होते.
हम्म
संध्याकाळच्या टप्प्यात देखील साधारणपणे साडेचार नंतर लोकांची गर्दी जी आहे ती कमी झालेली होती, कारण बिबट प्रवण क्षेत्र जे होतं तिथे लोकांनी संध्याकाळी घराबाहेर पडणं टाळलेलं होतं आणि मतदान जे आहे ते दिवसाच त्यांनी उरकून घेतलेलं होतं.
हो
वेगवेगळ्या शहरांमध्ये मंचर असेल किंवा जुन्नर असेल या भागात ज्या ठिकाणी बिबट्याचं सावट या सगळ्या भागामध्ये आहे तिथे लोकांनी जवळपास दहा ते चारच्या दरम्यान त्यांचं मतदान जे आहे ते पार पाडलेलं होतं.
हम्म
दुसरा पुणे जिल्ह्यातला महत्त्वाचा मुद्दा सांगितला पाहिजे तो असा की जणू काही महाराष्ट्रात मतदान प्रक्रिया पार पाडत असताना वेगवेगळ्या शहरांमध्ये भांडणांच्या स्पर्धा लागल्यात की काय अशा पद्धतीचं चित्र बघायला मिळालं होतं, कारण इंदापूरमध्ये दोन गट भिडलेले होते, त्याचप्रमाणे भोरमध्ये देखील दोन गटांमध्ये राडा झालेला होता.
अरे विंडो घ्या ना, विंडो.
आजी माजी आमदारांचे जे कार्यकर्ते आहेत ते एकमेकांमध्ये शाब्दिक बाचाबाची जी आहे ती त्यांच्यामध्ये झाल्याचं बघायला मिळालेलं होतं. भाजपचे आमदार असतील किंवा अजित पवारांचे आमदार असतील यांच्यातल्या या स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये वेगवेगळ्या शहरांमध्ये आज पुणे जिल्ह्यात भांडणं झाली, बाचाबाची झाली, अगदी क्षुल्लक कारणांवरून मोठे राडे देखील झाल्याचं आपण बघायला मिळालेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज पुणे जिल्ह्यात कुठली गोष्ट चर्चेत आली असेल तर ती म्हणजे चक्क भोरमध्ये एका उमेदवाराच्या पत्नीनं ईव्हीएम मशीनला हळदी कुंकू वाहिलं, त्या ईव्हीएम मशीनची आरती केली, औक्षण केलं आणि हा प्रकार जो आहे तो थेट निवडणूक आयोगापर्यंत पोहोचलेला होता.
हो हो
पुढारी न्यूजने ही बातमी दाखवलेली होती आणि या बातमीचा इम्पॅक्ट असा झाला की तिथल्या संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात आलेली आहे आणि संबंधितांवर गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे.
हम्म
आपण साधा मोबाईल देखील आतमध्ये नेऊ शकत नाही, अशा वेळी आरतीचं ताट आणि सगळा पूजाचा जो काही एकूण हळदी कुंकू आरतीची सगळी तयारी जी आहे ती सगळी घेऊन ही महिला आतमध्ये पोहोचलेली होती आणि चक्क ईव्हीएम मशीनच्या टेबलची तिने आरती केलेली होती.
हम्म खरंय.
हाही मुद्दा आज पुण्यात जिल्ह्यात सगळ्यात जास्त चर्चेला आलेला होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुणे जिल्ह्यात ज्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे तो अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, जिथे अजित पवारांचा कस पुणे जिल्ह्यात लागल्याचं आपण पाहिलं.
हम्म
त्यात भाजपच्या वतीनं जी जोरदार तयारी एकूण नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने करण्यात आलेली होती, देवेंद्र फडणवीसांच्या सभा पुणे जिल्ह्यामध्ये झालेल्या होत्या, तेव्हा कशा पद्धतीने या सगळ्या नेत्यांच्या सभांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी आज दिवसभर ज्या पद्धतीनं मतदान केलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुणाच्या बाजूनं मतदार कौल देत आहेत हे सगळं मतपेटीत बंद झाल्यानंतर.
होय, अगदीच बघावं लागेल आपल्याला आणि हे खूप इंटरेस्टिंग असणार आहे बघणं. आपण Nagpur मध्ये जाऊया, जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, Nagpur मधलं कसं चित्र आहे? इनफॅक्ट विदर्भामध्ये अनेक ठिकाणी ही लढत रोमांचकारी झालेली आहे, कुठे राडे सुद्धा झालेले आहेत.
आपण बोललं तर Nagpur बोलूया. Nagpur जिल्ह्यात पंधरा नगर परिषदा आणि बारा नगरपंचायतीसाठी अशा एकूण सत्तावीस नगर परिषदा आणि नगरपंचायतसाठी निवडणूक पार पडली आहे. आज मतदान पार पडलं आहे. राज्यातील सर्वाधिक नगर परिषद आणि नगरपंचायती या Nagpur जिल्ह्यातल्या आहेत. Nagpur चा जर विचार केला तर थंडीचा महिना आहे आणि सकाळपासून जे होतं ते अशी अपेक्षा होती की सकाळी तेवढी गर्दी नसणार, मात्र थंडीचा महिना असल्याने मतदानाची जी प्रक्रिया आहे ती साडेसात वाजेपासून सुरू करण्यात आलेली होती, साडेसात ते साडेपाच. आणि या दरम्यान सकाळी मतदान केंद्रावर मतदारांच्या मोठ्या रांगा दिसून आलेल्या होत्या, त्या हळूहळू नंतर वाढतही गेलेल्या आहेत. आणि Nagpur चा विचार केला तर Nagpur मध्ये जवळपास पंचावन्न ते साठ टक्के एवढं मतदान होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. विदर्भाचा विचार केला तर विदर्भामध्ये नेहमीप्रमाणे जशी Gadchiroli मध्ये सर्वाधिक मतदानाची नोंद होते, मग ती लोकसभा निवडणूक असो किंवा विधानसभा निवडणूक असो, याही निवडणुकीमध्ये सर्वाधिक मतदानाची नोंद होण्याची शक्यता Gadchiroli मध्ये आहे. कारण Gadchiroli मध्ये दुपारी साडेतीन पर्यंतच पंचावन्न टक्के म्हणजे चौपन्न पूर्णांक एकोणनव्वद टक्के एवढं मतदान झालेलं होतं. त्यानंतर जे आहे ते सर्वच जे जिल्हे आहेत, मग ज्यामध्ये अमरावती असेल, अकोला असेल किंवा Buldhana असेल, या जिल्ह्यातही एक पंचावन्न ते साठ टक्क्यापर्यंत मतदान होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कुठे राडा किंवा कुठे खास ज्या घटना आहेत अशा काही घटना घडलेल्या नाही आहे विदर्भात. खास करून Chandrapur मध्ये एक व्हिडिओ समोर आलेला होता ज्यामुळे पैसे वाटण्याचा व्हिडिओ आलेला होता. त्याचबरोबर Buldhana मध्ये दोन घटना झालेल्या आहेत ज्यामध्ये बनावट किंवा फेक जे वोटर्स आहेत त्यांना आणण्यात आल्याचा आरोप होता आणि त्यावरून मग राडा झाला आणि त्यामुळे पोलिसांना सौम्य बळाचा वापर करावा लागला.
हम्म
एकूणच पाहता आता जे मी इथे उभा आहे हे Nagpur जिल्ह्यातील वाडी नगर परिषद आहे आणि वाडी नगर परिषदेच्या या जिल्हा परिषद मतदान केंद्रावर मी उभा आहे. इथे जे आहे ते साडेपाचपर्यंत मतदानाची जी प्रक्रिया होती ती पूर्णपणे पार पडलेली आहे आणि इथे जे आहे ते शांततापूर्ण मतदान प्रक्रियेत मतदान पूर्ण झालेलं आहे, गर्दी नाही आहे. सहसा ही गर्दी अनेक ठिकाणी दिसून आलेली नाही, कारण दिवसभर जो मतदानाचा ओघ होता तो सकाळपासूनच असल्यामुळे एकंदरीत पाहता तशी कुठेही गर्दी दिसलेली नाही आणि कुठेही अप्रिय घटना किंवा मोठा राडा झाल्याचं सध्या तरी नोंद नाही आहे.
अगदी नक्कीच, अगदी अगदी नागपूरचे अपडेट घेऊया. बीडमध्ये आपण उदय नागरगोजे यांच्याकडे जाऊया. उदय, आरक्षण आणि इतर सगळ्या गोष्टींमुळे Beed मराठवाडाच एकूण चित्र रंगतदार झालेलं होतं. काय आज दिवसभरातले अपडेट्स?
नक्कीच नम्रता, आपण जर पाहिलं तर Beed बीडसह मराठवाड्याची निवडणूक ही विविध राजकीय मुद्द्यांनी गाजली. तसेच वेगवेगळ्या सरकारी योजनांचे मुद्दे देखील राज्यकर्त्यांनी मांडले होते. परंतु प्रचारातील हे मुद्दे संपल्यानंतर मतदानाच्या दिवशी मात्र ही निवडणूक मुद्द्यांपर्यंत पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. विशेषतः गेवराईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे पंडित आणि भाजपाचे पवार हे दोन्ही गट समोरासमोर आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं.
हम्म
अगदी थेट घरापर्यंत ही सगळी जी मारामारीचे प्रकार होते ते घरापर्यंत पोहोचले आणि माजी आमदार लक्ष्मण पवार यांच्या घरासमोर उभा असलेली गाडी देखील फोडण्यात आली. तर दुसरीकडे Beed आणि माजलगावमध्ये मतदारांना पैसे वाटल्याचा देखील आरोप केला गेला, तसे व्हिडिओ देखील व्हायरल झाले आहेत आणि आता पोलिसांमध्ये त्याची तक्रार देखील करण्यात आली आहे.
हो
तर बीडमध्ये देखील शाहूनगर भागात एका मतदान केंद्रावर मारामारीची घटना घडली आहे. आपण जर पाहिलं तर अशीच घटना Parbhani तील जिंतूरमध्ये देखील घडली.
हम्म हम्म
त्या देखील त्या ठिकाणी देखील राष्ट्रवादी आणि भाजपचे कार्य कार्यकर्ते समोरासमोर आले होते, तेथे तेथे देखील मारामारीची घटना घडली. एकंदरीत जर आपण पाहिलं तर प्रशासनाकडून मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. विशेषतः परळीमध्ये अनेकदा बोगस मतदानाचा आरोप केला गेला, त्या ठिकाणी दाबदडप केली जात असल्याचा आरोप देखील केला गेला, परंतु परळीतील मतदान प्रक्रिया यावेळी शांततेत पार पाडल्याचं आपल्याला पाहायला मिळते.
बर ठीक आहे.
परंतु दुसरीकडे मात्र मारामारीचे प्रकार घडले आहेत. नम्रता.
बरं, आपण नाशिकला जाऊया. किरण ताजने आपल्याला अपडेट देतात. किरण, नाशिक आणि एकूण उत्तर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच मोठ्या नेत्यांची किंबहुना काही मंत्र्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. कसा आजचा दिवस होता?
नम्रता, खरं म्हणजे जर बघितलं तर नाशिकची ही निवडणूक वेगळ्या अर्थानं इंटरेस्टिंग राहिली. ती म्हणजे महाविकास आघाडीचा फारसा या सगळ्या निवडणुकीमध्ये नेत्यांचा दौरा नव्हता किंवा एकूणच त्यांच्या सभा पार पडल्या नाही. महायुतीमध्येच मात्र काटेकी टक्कर या सगळ्या निवडणुकीमध्ये आहे. विशेषतः सिन्नर, इगतपुरी, त्यासोबतच त्र्यंबकेश्वर, भगूर आणि ओझर पिंपळगाव या ठिकाणी महायुतीमध्ये काटेकी टक्कर आहेत. त्यांच्यामध्ये असलेली जी स्पर्धा आहे ती या निमित्तानं दिसली आणि एकमेकांवर टीका देखील बघायला मिळाली. अनेक ठिकाणी जर बघितलं तर सभा होत असताना महायुतीच्या नेत्यांनी एक खबरदारी घेतलेली होती, ती म्हणजे की आपापसामध्ये टीका करायची नाही. मात्र नाशिकमध्ये त्याचा तसा प्रत्यय आला नाही, त्याच्या उलट घडलं आणि नेत्यांनी देखील जोरदार टीका केली. यामध्ये माणिकराव कोकाटे जे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे मंत्री आहेत त्यांनी तर थेट भाजप हा बालंट लागलेला पक्ष आहे अशी जरी टीका देखील केलेली होती आणि त्यानंतर त्या सभेत त्याच्या दोन दिवसानंतर त्याच ठिकाणी मुख्यमंत्र्यांची देखील सभा सिन्नरमध्ये पार पडली. त्यांनी मात्र कुठलंही उत्तर न देता ज्यांच्याकडे बोलण्यासाठी काही नाही त्यांना अशा स्वरूपाची विधानं करावं लागतात, आम्ही व्हिजन घेऊन आलेलो आहोत असं म्हणत एक प्रकारे माणिकराव कोकाटे यांचं नाव न घेता त्यांना त्यांनी इशारा दिलेला होता. त्यासोबतच आजचा दिवस जो होता तो मतदारांच्या दृष्टीनं नाशिकमध्ये काही ठिकाणी तांत्रिक अडचणी देखील सकाळच्या टप्प्यामध्ये आलेल्या होत्या.
हम्म हम्म
कडाक्याची थंडी नाशिकमध्ये होती, त्यामुळे सकाळचे जे दोन तास होते त्यावेळेला मतदानाचा टक्का हा कमी राहिलेला होता. साधारणपणे अकरा ते बारा टक्क्यांपर्यंतचं मतदान सकाळी नऊ साडेनऊच्या दरम्यान होतं आणि नंतरच्या काळामध्ये हा मतदानाचा टक्का वाढत गेला.
बर
नक्कीच
आता साधारणपणे पंचावन्न टक्क्याच्या घरामध्ये मतदान होत आलेलं आहे.
आपण बघूया आता शेवटचा आकडा समोर आल्यानंतर किती मतदान झालंय.
अनेक मतदान केंद्रावर अद्यापही मतदान.
दरम्यान आपण आता जाणार आहोत बदलापूरला. निकेश शार्दूल आपले प्रतिनिधी तिथून आपल्याला माहिती देत आहेत. निकेश, बदलापूर सुद्धा चर्चेत होतं अनेक कारणांसाठी आणि मधल्या काळातल्या काही ठिकाणी पैसे वाटपाच्या, आता कधी कधी पक्षांतर्गत असलेल्या स्पर्धेमुळे कशा प्रकारे बदलापूरमधलं आजचं मतदान राहिलं?
नक्कीच सकाळी साडेसात वाजता मतदानाला सुरुवात झाली आणि हे मतदान दुपारी साडेतीन पर्यंत सत्तेचाळीस पूर्णांक नऊ टक्के इतकं मतदान जे आहे ते झालेलं आहे. साडेपाच वाजता मतदान प्रक्रिया जी आहे ती पूर्णपणे बंद केली आणि कुठेतरी पन्नास टक्क्याहून अधिक मतदान झालं असल्याचा अंदाज जो आहे तो प्रशासनाकडनं वर्तवण्यात आलेला आहे. एकोणपन्नास जागांसाठी ही खरं तर मतदान प्रक्रिया पार पडणार होती, मात्र सहा ठिकाणी स्थगिती आल्याच्या नंतर त्रेचाळीस ठिकाण जागांसाठी ही मतदान प्रक्रिया जी आहे ती पार पडलेली आहे. मात्र आज दिवसभरातली जर घटना पाहिलं तर एकूण तीन घटना बदलापूर शहरामध्ये घडलेल्या पाहायला मिळाल्या. कारण बदलापूरची ही निवडणूक जी आहे ती भाजप आणि शिंदेची शिवसेना या दोन्ही पक्षांमध्ये अतिशय चुरशीची ठरलेली पाहायला मिळाली. प्रचारादरम्यान किंवा निवडणुकीच्या रणधुमाळीमुळे मध्ये दोन्ही पक्षांचे नेते जे आहेत ते एकमेकांवरती आरोप, पक्ष वाटप, पैसे वाटपांचे आरोप जे आहेत ते झालेले होते आणि त्याचाच परिणाम जो आहे तो आज कुठेतरी मतदानाच्या दिवशी देखील असलेला पाहायला मिळाला. जेव्हा सकाळी साडेसात वाजता मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली त्यावेळेला मतदान केंद्रापर्यंत जे काही मतदार येत होते त्यांना शिंदेच्या शिवसेनेकडनं रोखलं जात आहे असा आरोप जे आहे ते भाजपच्या उमेदवारांकडनं केला जात होता आणि याच दरम्यान दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा राडा देखील झालेला पाहायला मिळाला, हाणामारी देखील झालेली पाहायला मिळाली. तर त्याच दुसरीकडे बदलापूरचे भाजपचे जे उमेदवार आहेत त्यांच्या मुलाला देखील मारहाण झाल्याची घटना घडली आणि हे दोन्ही शिंदेची शिवसेनेचे कार्यकर्ते आणि भाजपचे कार्यकर्ते बदलापूर पोलीस स्टेशनच्या या ठिकाणी आमने सामने आले आणि पोलीस स्टेशनमध्ये च्या बाहेर देखील मोठी हाणामारी जी आहे ती झालेली पाहायला मिळाली.
हम्म
तर एका ठिकाणी ईव्हीएम मशीन बंद पडल्याची घटना देखील घडलेली पाहायला मिळाली. तब्बल तीन तास ही ईव्हीएम मशीन जी आहे ती बंद पडली होती, त्यामुळे मतदारांनी जे आहेत मोठा संताप देखील व्यक्त केला होता. सकाळपासूनच बदलापूर नगर परिषदेसाठी मतदारांचा प्रतिसाद जो आहे तो चांगला असताना पाहायला मिळाला. मात्र हे शिव शिंदेची शिवसेना आणि भाजप या दोन्ही मित्र पक्षांमध्ये मोठा राड्याची घटना जी आहे ती घडलेली पाहायला मिळाली. अनेक ठिकाणी पैसे वाटपाचे आरोप देखील या दोन्ही पक्षांकडून केले गेलेले होते.
बर,
त्यामुळे आता येणाऱ्या निकालावरती सर्व सर्वांचं लक्ष असणार आहे, कारण महायुतीतले हे दोन्ही महत्वाचे पक्ष आहेत आणि दोन्ही पक्षांच्या जे महत्वाचे जे इथले नेते आहेत त्यांची प्रतिष्ठा जी आहे ती कुठेतरी पणाला
नक्कीच.
खरंय, अगदीच.
लागलेली पाहायला मिळते.
तर राज्यभरातले अपडेट्स आपण घेतलेले आहेत आपल्या मतदार आपल्या रिपोर्टर्सकडनं. सगळ्यांचे आभार या सगळ्या अपडेट्सबद्दल.